आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. परवाच्या अजितदादाच्या दुःखद निधनानंतर
बोल रहे हाँ. बोल रहे सर, एक मिनिट बाहेर या ना.
त्यांच्या अंतिम संस्कार काल
अरे त्यांना बोलू दे.
हा, बोला बोला सर, बोला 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 सर, बोला सर.
परवा या दुःखद घटनेनंतर
हा.
काल
सर, बाहेर या सर.
मुख्यमंत्री अजितदादांचा अंतिम संस्कार झाल्यानंतर आमची माननीय मुख्यमंत्री
ए, शांत व्हा.
चर्चा झाली नव्हती.
हा.
अरे, ट्रान्सफर ले लेना बाबा.
स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे. म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्वाची भूमिका होती.
अरे सोड. कॅमेरामॅन प्लीज.
सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना
हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहिए, हिंदी में जानना चाहिए, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब.
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीच राहावं.
अरे, तू बोल सगळा.
हाँ, बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे.
एकच हात ठेव ना.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा नाही आहे. म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतोय, कार्याध्यक्ष म्हणून बोलतोय असं नाही. माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू. कुठेही असा विषय आलेला नाही, कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे. तिथे त्यांच्या काही घरचाही कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांचा घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या.